अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. प्रत्येकाच्या घरी भाद्रपद महिन्यात गणेश चतुर्थीला श्री गणेशाचे आगमन होते. प्रत्येकजण गणपती बसवतात. तर तुम्हाला माहिती आहे का गणपती का बसवतात ते? तर आज आपण ते जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर चॅनेलवर नवीन आला असाल किंवा माझा आवाज सर्वप्रथमच ऐकत असाल तर तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, कारण की मी असेच माहितीपूर्ण सण वार याबद्दल व्हिडिओ घेऊन येत असते. तर आज आपण बघणार आहोत गणपती का बसवतात याविषयी माहिती घेऊन आले आहे. तर आपण सगळे दरवर्षी गणपती बसवतो, पण का बसवतो याचे कारण कोणालाही माहीतच नाही. आपल्या धर्मग्रंथानुसार भगवान वेद व्यास ऋषी यांनी महाभारत हे महाकाव्य रचले, परंतु त्यांना त्याचे लिखाण करणे शक्य होत नव्हते, म्हणून त्यांनी श्री गणेशाची आराधना केली आणि गणपतीला महाभारत लिहिण्याची विनंती केली. त्यावेळी गणपतीने होकार दिला. हे लिखाण मात्र दिवस रात्र चालले आणि यामुळे गणपतीला थकवा येईल आणि पाणीही वर्ज्य होते. अशावेळी गणपतीच्या शरीराचे तापमान वाढू नये म्हणून व्यास ऋषी यांनी श्री गणपतीला मृत्तिकेचे म्हणजे मातीचे लेपन केले होते आणि भाद्रपद शुक्ल चतुर्थीला गणपतीची यथासांग पूजा केली. मातीचे लेपन केले म्हणून गणपती आखडून गेले, म्हणून याला पार्थिव गणेश असे नाव पडले. हे लिखाण 10 दिवस चालले. अनंत चतुर्दशीला हे लिखाण संपल्यावर व्यास यांनी गणपतीकडे पाहिले असता त्यांच्या शरीराचे तापमान खूप वाढले होते आणि हे तापमान कमी व्हावे आणि गणपतीच्या अंगावरची माती निघावी म्हणून व्यासांनी गणपतीला पाण्यात शिरकवले. या 10 दिवसात व्यासांनी गणपतीला खाण्यास वेगवेगळे पदार्थ दिले. तेव्हापासून गणपती बसवण्याची प्रथा पडली. या काळात गणपतीला आवडणारे पदार्थ नैवेद्य म्हणून आपण दाखवतो. आणि गणपती बसवल्यावर म्हणजे दर महिन्याच्या चतुर्थीला श्री गणेश तत्व नेहमीच्या तुलनेपेक्षा पृथ्वीवर 100 पटीने कार्यरत असते, पण गणेशोत्सवाच्या दिवसांमध्ये ते 1000 पटीने कार्यरत असते. या काळात केलेल्या श्री गणेशाच्या उपासनेने गणेश तत्वाचा जास्तीत जास्त लाभ होतो. म्हणून आपण गणपतीची मूर्ती बसवतो, म्हणजे गणपती बसवतो. तुम्हाला ही माहिती यापूर्वी माहिती होती का? जर माहिती असेल तरीही कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला कशी माहिती पडली किंवा कोणी सांगितली. आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आभार. आणि आभार मानण्यासाठी तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगू शकता की तुम्ही कुठल्या भागातून माझा हा व्हिडिओ पाहता. धन्यवाद. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया अवश्य लिहा. धन्यवाद. भेटू पुन्हा छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन.